नमस्कार मित्रांनो, आज माझी एक वेगळी कविता आपल्यापुढे सादर करतोय. कवितेच्या मागे आम्ही कवी लागतो. म्हणजे असं वाटतं की रोज एखादी कविता करावी, रोज एखादी कविता करावी. सुरुवातीचा काळ हा बहराचा असतो, पण नंतर अशी एक अवस्था येते, म्हणजे अनेक बाबतीत, की काहीच सुचत नाही. वर्ष दोन वर्ष तुमच्याकडनं काही लिखाण होत नाही, काही सुचत नाही आणि मग असं वाटतं आपली प्रतिभा आटली की काय, संपलं की काय आपलं लेखन वगैरे. तर असाच मी विचार करत बसलो होतो. वर्ष दोन वर्ष या ठिकाणी काहीच होत नव्हतं, काहीच लिखाण होत नव्हतं, काही नव्हतं. आणि मग मी सहज एक ओळ सुचली की या कवितेला झालंय काय. कविता पूर्ण ऐका, कारण कुठलीही कविता ही पूर्ण ऐकली की त्याचा आनंद अधिकाधिक मिळत जातो. कारण पुष्कळ कवितांचा शेवट हा सर्व त्या कवितेचा सार सांगत असतो. म्हणून कोणाचीही कविता ऐकली तर ती पूर्ण ऐकावी अशी मी विनंती करतो. ऐका आता, ह्या कवितेला झालंय काय. ह्या कवितेला झालंय काय, मला म्हणाली बाय बाय. ह्या कवितेला झालंय काय, मला म्हणाली बाय बाय. शब्द फुलातून यायची, बघा तिचं सगळं येणं कसं होतं ते. शब्द फुलातून यायची, सप्तरंगात सजायची. शब्द फुलातून यायची, सप्तरंगात सजायची. दवबिंदूच्या तळ्यात ती मला दिसायची. दवबिंदूच्या तळ्यात ती मला दिसायची. खूप दिवस लोटले दिसलीच नाही, खूप दिवस लोटले दिसलीच नाही. ह्या कवितेला झालंय काय. मनी येताच भेटायची, मनी येताच भेटायची, हसायची लाजायची. अहो मनी येताच भेटायची, हसायची लाजायची. पापण्यांची पायघडी तिच्यासाठी असायची. पापण्यांची पायघडी तिच्यासाठी असायची. भेटता क्षणीच म्हणायची हाय, भेटता क्षणीच म्हणायची हाय. या कवितेला झालंय काय, मला म्हणाली बाय बाय. सारं कसं तेव्हाच अर्थपूर्ण असायचं, सारं कसं तेव्हाच अर्थपूर्ण असायचं. उमजेपर्यंत अर्थ बिलगून बिलगायचं, उमजेपर्यंत अर्थ बिलगून बिलगायचं. यायची ओठांवर शब्दांची साय, यायची ओठांवर शब्दांची साय. या कवितेला झालंय काय, मला म्हणाली बाय बाय. तिच्या मिठी दिठीत भान सारं हरपायचं, कविता करतानाचे दिवस आठवले. तिच्या मिठी दिठीत भान सारं हरपायचं, माझं असणं नसतं, माझं असणं नसणं मलाच नाही कळायचं. तिच्या मिठी दिठीत भान सारं हरपायचं, माझं असणं नसणं मलाच नाही कळायचं. जमिनीवर माझे ठरत नव्हते पाय, जमिनीवर माझे ठरत नव्हते पाय, ह्या कवितेला झालंय काय? आणि शेवटी आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट घट्ट धरून ठेवली की तेवढी ती आपल्यापासून दूर जाते, तिच्या मागे जातो तेवढी ती दूर जाते. वाळूचंच उदाहरण बघा ना, वाळू जेवढी आपण हातात मुठीत घट्ट धरून ठेवू तेवढी ती त्या मुठीतून निसटून जाते. तसंच या ठिकाणी झालं असावं. ती दूर जाऊ नये म्हणून, ती दूर जाऊ नये म्हणून घट्ट धरून ठेवलं, ती दूर जाऊ नये म्हणून घट्ट धरून ठेवलं. तिचं तेव्हाचं गुदमरणं मला नाही उमजलं, तिचं तेव्हाचं गुदमरणं मला नाही उमजलं. काय झालं कळेना, तिने दूर लोटलं. काय झालं कळेना, तिने दूर लोटलं. मुठीतल्या वाळूचं व्हायचं तेच झालं. काय झालं कळेना, तिने दूर लोटलं. मुठीतल्या वाळूचं व्हायचं तेच झालं. माझंच जरा चुकलं की काय, माझंच जरा चुकलं की काय, या कवितेला झालंय काय? मला म्हणाली बाय बाय, मला म्हणाली बाय बाय. तर अशी ही कविता. कविता सातत्याने होत राहणं ही खूप आनंदाची गोष्ट असते, परंतु कधी कधी कविताही आपल्यापासून तिला जर घट्ट धरून ठेवलं तर ती दूर जाऊ शकते. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर आपल्या कवी मित्रांना, रसिकांना पाठवा आणि शेअर करा. मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.